तब्बल चाळीस वर्षानंतर सोलापूर महापालिकेत सत्तांतर होत आहे, तर भाजपने बहुमताने वाटचाल केली आहे. चाळीस वर्षातील भ्रष्टाचाराला कंटाळून सोलापूरकरांनी विकासाला मतदान केल्याची प्रतिक्रिया विजयाचे शिल्पकार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
जनतेला भारतीय जनता पक्षावर, केंद्राला आणि राज्यावर सत्तेवर बसवलं आणि केंद्रातल्या आणि राज्यातल्या भ्रष्टाचाराला काँग्रेसाने काँग्रेसाने चालवलेलं याला कंटाळून त्यांनी परिवर्तन घडवलं. गेले अडीच वर्ष झालं आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं काम आणि एक पारदर्शक काम म्हणून त्यांनी आणि आणि एक काम करत असताना तेवढंच गतिमान सरकार म्हणून त्यांनी काम केलं. सर्वसामान्य लोकांसाठी अनेक योजना आणल्या आणि तळागाळातल्या लोकांना सोबत घेऊन चाललेलं या या का या या सरकारने आज या सोलापूर शहरात जेव्हा मुख्यमंत्री आले होते की तुम्हाला सोलापूर शहराला विकास हवा आहे लोकांना, गेले चाळीस वर्ष झालं या सोलापूर शहरात भ्रष्टाचाराने या महानगरपालिका बजबजलेलं होतं. चाळीस वर्ष या सोलापूरचा विकास करण्याऐवजी स्वतःचा विकास साधला ज्यांनी पदाधिकारी होते, पण आता या जनता सोलापूर जनतेला विकासाची गरज आहे.